तुमचा टावेल सळा करा की.
करा करा, असू दे. परत एकदा, परत एकदा मोठ्यांदा म्हणा फक्त. हा तुमचा
तुमचा टावेल सळा करा की.
ऐकच नंबर. हसले का लाजले?
एवढे दिवस वाटत होतं ना की कराडमध्ये काही प्रेक्षणीय स्थळच नाहीत. म्हणजे ठराविक प्रेक्षणीय स्थळं आपण बघितली की कायम तेच बघत असतो ना, ते सोडलं तर आपल्याला जास्त काही माहीत नसतं. आपला प्रवास कसा असतो, हायवेवरून सरळ जा आणि हायवेवरूनच परत या. पण काही काही वेळेस हे जे फाटे फुटलेले असतात ना, जसं हा सोनसळ फाटा फुटलेला आहे, कराड टेंभू मार्गे कोरेगावला जाताना म्हणजे शेरे फाटा लागतो, शेरेगाव लागतं ना, त्या एरियातच सोनसळ फाटा आहे. तिथून जर आत गेलं ना तर श्री चौरंगीनाथ यांचं मोठं मंदिर आहे, वरती शंकराचं मंदिर आहे. डोंगर दऱ्यातून असं गर्द झाडीतून रोड आहे, हिरवगार वातावरण आहे आणि तिथे एंट्री फी आहे वरती गेल्यानंतर 20 रुपये पर हेड आहे. एंट्री फी घेतल्यामुळे तिथे ना त्यांनी म्हणजे स्वच्छतासुद्धा ठेवतात आणि रोडसुद्धा एकदम छान आहे. वरती चढताना ना त्यांनी ठिकठिकाणी असं बसण्यासाठी मस्त मस्त स्पॉट केलेले आहेत. तिथून तुम्ही फोटोशूटसुद्धा करू शकता. एवढे छान वातावरण आहे.
नऊ नाथांपैकी हे एक नाथ आहे. एक आपलं सदाशिवगड, मच्छिंद्रगड, ही चौरंगनाथ आणि अजून आहेत बघ. अजून आहेत. हे मला माहिती आहे. हे तीन तरी माहिती आहेत.
हे बघा ना किती मस्त निसर्ग सौंदर्य दिसते. फक्त पावसाची जरा कमतरता आहे, तो सुद्धा पडून जाईल. आत्ताच मी मेघमल्हार हा शास्त्रीय संगीतातला एक राग गायलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकते.
आणि त्यातून माझे कान गेले.
<laughs>
पण पाऊस काय पडेल.
पडणार पडणार, पाऊस पडणार आहे जोरदार. पहिला प्रवास आपण केलेला होता तो बहेगावचा, आता हा दुसरा प्रवास आहे चौरंगीनाथाचा.
चौरंगनाथ. आणि ते पण तिथून जवळच आहे बाहेरपासून.
हा बहे तुम्हाला दाखवू का? कुठे आहे का?
त्या रोडला,
हा तो तिकडे डोंगर दिसतोय ना, हा हा समोरचा, हा राईट, तो डोंगर आहे ना, त्याच्या साईडनं असं गेलं ना की बहे येते आणि त्याच्याच हेच ऑपोजिट साईडला आहे, म्हणजे अंतर खूप आहे हे.
त्या साईडला.
वरती माथ्यावरती पोचल्या पोचल्या मंदिराचं दर्शन झालं आम्हाला. तिथं गेल्या गेल्या एवढी जोरात भूक लागली ना, काय माहीत कुठून तरी एक मस्त वास येत होता.
तुम्हाला हे दिसते का लांबचं ते कुठे गेलं तिकडे ते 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 ठिकाण, तिथं ना त्या मावशी तळत बसल्यात भजी आणि मला आणि ज्योतीला आलेला आहे त्याचा वास. हे बघ बरे, काय मग भजी खायची?
खायची खायची.
<laughs> पैसे आणलेत का?
आल्या आल्याच आपण ठरवलं. हां, त्यांना म्हणूया भांडी घासतो आम्ही, आमची प्लेट घासून देतो
आमच्या आमच्या प्लेटा धुवून देतो,
फक्त तुम्ही आम्हाला भजी द्या, है ना.
भजी द्या.
श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी इथं मोठी जत्रा असते. भरपूर मोठा प्रसाद तयार करतात आणि चवीला सुद्धा खूप लागतो इथं. नक्की या तुम्ही श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी. गर्दी मात्र असते बरं का खूप इथे, कारण की आजूबाजूच्या सगळ्या खेड्यातली, गावातली, बाहेर परगावची लोकं इथं दर्शनासाठी येतात.
श्री चौरंगीनाथ महाराजांचं ना हे तपोसाधना स्थळ आहे. इथं त्यांनी 12 वर्ष सलग तपश्चर्या केलेली आहे.
भजी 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 भजी, गरम गरम भजी.
कांदा भजी, कांदा भजी.
आम्ही आले आले तीच बघत होतो की भजीच आहे का, थोडं वास आला जरा म्हणून म्हटलं आहे.
भजी आहे. मग आता मला म्हणजे लाज वाटायला पाहिजे, आपण देवाला आलोय, भज्यांचा वास घेत बसले. सोमवार.
तुमचा टावेल सळा करा की.
करा करा, असू दे. परत एकदा, परत एकदा मोठ्यांदा म्हणा फक्त. हा तुमचा
तुमचा टॉवेल सळा करा की.
ऐकच नंबर. हसले का लाजले? यावं म्हणून ताईंनी आम्हाला मस्तपैकी बुट्टीत भजी भरून दिलेत.
हा, असं धरा. तेच भजी देतो. धरा, आपला आपला आमचा फोटो
कांदा.
चहा ठेवणार आहे ना.
काढ.
ओ आमचा फोटो काढ, आमचा फोटो काढ. काढवा.
फोटो काढू का?
हा व्हिडिओ सुद्धा काढ आणि फोटो सुद्धा काढ. व्हिडिओ फोटो आहे ना ते.
असा.
कुरकुरीत भजी आला तर तुम्ही नक्की त्यांना भेट द्या. नाव काय?
वैशाली सुतार.
ते शनिवार रविवार असतात ना?
वैशाली सुद्धा. हा शनिवार रविवार इथं असतात. मस्त गरम गरम भजी बनवतात आणि जर तुम्ही थोडी जरी रिक्वेस्ट केली तर ते चहा बनवूनही देतात. देतात
जसे आम्हाला लगेच भेटला चहा.
होय, देतो.
देतात देतात.
स्पेशल चहा असतो आणि आमचा.
स्पेशल चहा, स्पेशल चहा असतो, खास आमच्या आग्रह असतो, त्या बनवणार आहेत. गरम गरम चहा.
या सुंदरशा प्रवासात गरमागरम चहासुद्धा भेटला, मस्त माणसंसुद्धा भेटली.
आपल्यासाठी बनवलाय स्पेशल.
असे प्रेमळ माणसं ना क्वचितच कधीतरी भेटतात आपल्याला. मग थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. पुढच्या वेळेस नक्की भेटू वेगळ्या ठिकाणी.